नमस्कार, RD न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. एकनाथ शिंदे ॲक्शन मोडमध्ये, शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांची बोलावली तातडीची बैठक. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडमध्ये आले आहे. त्यांनी आपल्या पक्षाच्या सर्व मंत्र्यांची आज तातडीची बैठक बोलवली आहे. गेल्या काही दिवसापासून राजकीय घडामोडी पाहता या बैठकीला महत्त्व प्राप्त झालं आहे. खरं तर महाराष्ट्र सरकारमध्ये शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे 2 नंबरचे मंत्री आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्यातील 2 नंबरचे मंत्री आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नंबर लागतो, कारण अजित पवार यांची राष्ट्रवादी सरकारमध्ये सहभागी होण्यापूर्वी शिवसेना आणि भाजप यांची युती होती. 3 वर्षापूर्वी सत्तांतर झालं तेव्हा एकनाथ शिंदे हे राज्याचे 1 नंबरचे मंत्री होते, मुख्यमंत्री बनले. तर देवेंद्र फडणवीस हे 2 नंबरचे मंत्री होते. त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी खूप चांगल्या प्रकारे सांभाळली. विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री बनले, तर एकनाथ शिंदे हे बॅकफुटला गेले. एकनाथ शिंदे हे दिवसरात्र विविध जिल्ह्यांचा दौरा करत जनसामान्यापर्यंत पोहोचून काम करत आहे. त्यांच्या कामाची तीच पद्धत आहे, त्यामुळे ते जनसामान्यामध्ये लोकप्रिय देखील आहेत. असं असलं तरीही गेल्या काही दिवसांत एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला धक्का लागाव्या अशा घटना त्यांच्या पक्षाच्या आमदार आणि मंत्र्यांकडून झाल्या आहे. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला मारहाण, त्यामुळे विरोधकांनी त्यांच्यावर प्रचंड टीका केली. दुसरीकडे मंत्री संजय शिरसाट यांचा एक कथित घरातला फोटो व्हायरल झाला, त्यामुळे कथित पैशांची बॅग दिसली. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांची तातडीची बैठक बोलावलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुंबईतील शासकीय निवासस्थान असलेल्या मुक्तागिरी बंगल्यावर आज रात्री बैठक होणार आहे.